नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
मराठी वृत्तपत्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पत्रकार दिन साजरा केला जातो. त्याचेच औचित्य साधून गंगाखेड, जिल्हा परभणी येथे व्हाईस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेचे गंगाखेड तालुका अध्यक्ष शेख अनवर लिंबेकर यांनी पत्रकार दिन साजरा केला. पाहुयात सविस्तर वृत्त. व्हाईस ऑफ मीडिया तालुका अध्यक्ष शेख अनवर लिंबेकर यांनी पत्रकारांना विमा कवच व त्यांच्या सौभाग्यवतींना साडी चोळीसह खास मराठी व मराठवाडी आहेराने सत्कार समारंभ आयोजित केला होता. उपस्थित सर्व पत्रकारांचा गौरव व ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सदरील कार्यक्रम व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष, गंगाखेडचे स्टारचे पत्रकार अनवर शेख लिंबेकर यांनी आयोजित केला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे सर होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय चोरडिया सर, प्रदेश कार्याध्यक्ष यांनी भूषवले. विशेष मार्गदर्शन अशोक वानखेडे सर उर्फ टायगर, राष्ट्रीय संघटक, दिल्ली हे होते. तसेच या कार्यक्रमात सतीश रेंगे पाटील, सुरेश जंपिनगिरे सर, मराठवाडा मार्गदर्शक, गजानन देशमुख, जिल्हा अध्यक्ष परभणी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. तसेच माननीय जीवराज डापकर सर, उपविभागीय अधिकारी गंगाखेड, माननीय डॉक्टर दिलीप टिपरसेजी, उपविभागीय पोलीस अधिकारी गंगाखेड, माननीय सिद्धार्थ इंगळे सर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गंगाखेड, माननीय डॉक्टर सिद्धार्थ दादा भालेराव, उपाध्यक्ष RPI Athawale गट, साहेबराव भोसले, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती गंगाखेड, माननीय बालासाहेबजी निरस, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती गंगाखेड, माननीय अभय कुंडगीर सर, शिक्षणाधिकारी, गजानन महाराज महाजन, वैभव शॉपी, श्रीकांतजी भोसले सर, माजी जिल्हा परिषद सदस्य परभणी, चंद्रकांत खारकर, माजी नगरसेवक गंगाखेड, माननीय लॉयन्स जगदीश तोतला सर, अध्यक्ष, लॉयन्स क्लब गोल्ड सिटी गंगाखेड, माननीय शेख मुस्तफाभाई, सामाजिक कार्यकर्ते आदी मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच अशोक वानखेडे सरांनी सर्व पत्रकारांना अतिशय उपयुक्त व मौलिक असे मार्गदर्शन केले. सदरील कार्यक्रम हा दोन सत्रात संपन्न झाला. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक गंगाखेड तालुका अध्यक्ष शेख अनवर लिंबेकर यांनी प्रस्ताविक मांडले, तर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन युवा पत्रकार शेख महमूदभाई यांनी केले. सदरील वृत्त आमचे प्रतिनिधी शेख मखदूम तांबोळी यांनी दिले.
आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. पाहूयात काही क्षणचित्रे.
गावामधनं. आणि त्यांनी स्वतः यादवजी मला आता सांगत होते की पत्रकारिता केवळ एखाद्या संस्थेमध्ये काम करून आता चालत नाही. तुमचं युट्यूब तुमचं पाहिजे, तुमचं काय चॅट जीपीटीवर किती जणांचे चॅट जीपीटीवर अकाउंट आहे? चॅट जीपीटी ॲप कोण डाउनलोड केले? एक.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
अक्षरशः मालिक तर तुम्हाला फक्त म्हणतो, खुद ही कमाओ और हमको भी दो, तुम्ही आणा आणि आमच्यासाठी घ्या. एक ॲडव्हर्टाइजमेंट आली होती की पैसा नहीं दूंगा, सिर्फ दो टाइम का खाना दूंगा, नोकर चाहिए. आता एका माणसाला नोकरीच नव्हती, त्याला भुका मरत होता. त्याला वाटलं चला आता दोन वेळेचं जेवण तरी भेटल, म्हणून तो तिथे गेला. बोला, साहब मेरा जॉब क्या है? बोला, ये ज़्यादा काम नहीं है, ये टिफिन है, ये लेके गुरुद्वारे को जाना है, गुरुद्वारे में खुद खाने का और मेरे लिए टिफिन लाने का.
चलो भाई, मिलते हैं. चला, आणि सुपेकर साहेबांना सोबत ठेवा. चला, ओके.
टेलिव्हिजन चॅनलवर जेव्हा लोकांना बोलवायला सुरू केलं तेव्हा कोणीही पैसे देत नव्हतं. आता विश्वंभर चौधरींनी एक फेसबुकवर एक काय पोस्ट टाकली, त्याच्यावर मी रिप्लाय दिला होता त्याला. मी पहिला माणूस आहे त्यांनी मी म्हटलं मी पैशाशिवाय येणार नाही बोलायला, कारण हा माझा.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.